नमस्कार मंडळी, आज आम्ही शेतामध्ये जाणार आहोत, म्हणजे जंगलामध्ये जाणार आहोत. तुम्ही येणार का आमच्यासोबत? कारण जंगलामध्ये येणाऱ्या रानभाज्या, त्या रानभाज्यांची ओळख, माहिती तसेच निसर्गाचं दर्शन हेही या व्हिडिओद्वारे मी आपल्याला घडवणार आहे. तर आमच्यासोबत तुम्ही जुळून राहा, म्हणजे तुम्हालाही आमच्यासोबत निसर्गाचं दर्शन घेता येईल, त्याचा आनंद लुटता येईल आणि जंगलातल्या गमती जमती तुम्ही अनुभवाल. व्हिडिओ बघून तुम्हालाही असा भास होईल की आपणही या जंगलामध्ये फिरत आहोत, या निसर्गाचा आनंद लुटत आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी आपल्याला बऱ्याच रानभाज्यांच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की अशा काही रानभाज्या आहेत त्या शेताच्या बांधाऱ्यावरती आपल्याला मिळतात, परंतु गावासाईडला आता बंधारे राहिले नाहीत आणि अशा प्रकारच्या रानभाज्याही राहिल्या नाहीत, कारण जिकडे तिकडे पूर्ण शेतातील बंधारे नष्ट केलेले आहे, काढून टाकलेले आहे आणि जे काही थोडेफार शिल्लक आहे तर त्याच्यावर तणनाशके फवारले जातात आणि ज्या काही पावसाळी रानभाज्या येतात, उगवतात, त्या नष्ट होतात, त्या जळून जातात. म्हणून अशा प्रकारच्या रानभाज्या फक्त ठराविकच भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. परंतु या बाबतीमध्ये आम्ही मुंबईला असूनसुद्धा नशीबवान आहोत का अशा प्रकारच्या भाज्या आम्हाला बघायला मिळतात, घ्यायला मिळतात आणि खायलासुद्धा मिळतात. तर असंच एका शेतामध्ये, जंगलामध्ये आम्ही आलेलो आहे. तर कल्याणपासून हे ठिकाण आहे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती. आजूबाजूला पूर्ण शेती आहे, जंगल आहे आणि अशा जंगलामध्ये भरपूर रानभाज्या आपल्याला मिळणार आहेत. तर बघा, आता जी भाजी मी घेत आहे ती आहे कुरडूची भाजी. या आधीसुद्धा मी तुम्हाला कुरडूची भाजी दाखवलेली आहे, परंतु काही नवीन सबस्क्रायबर आहे, ते नवीन जुळलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. यावर्षी पावसाळा चालू होऊन बरेच दिवस झालेले आहे, परंतु आपण ही भाजी आतापर्यंत घेतली नाही आणि खाल्ली नाही. आणि आता या भाजीला फुलंसुद्धा येत आहे. हे बघा, तुरे आलेले आहे. दरवर्षी आपण पावसाळ्यामध्ये ही भाजी दोन तीन वेळा तरी आणून रेसिपी बनवत असतो, अपलोड करत असतो आणि आम्ही खात असतो. परंतु यावेळेस जरा लेट झालेला आहे भाजी घ्यायला, तर म्हटलं चला आता आपण जंगलामध्ये आलेलो आहे तर भाजी घेऊ. तर बघा, हे अशा प्रकारचं ऑनलाईन मी नख घेतलेला आहे. याच्यामुळे आपण याला मस्त धार आहे, तर आपण कुठलीही भाजी मस्त अशी खुडून घेऊ शकतो. तर आता मी तुम्हाला खुडून दाखवते. तर हे बघा, असं नखाने ही अशी भाजी खुडून घ्यायची, म्हणजे सहज ही भाजी खुडता येते आपल्याला. नाहीतर अशा प्रकारच्या रानभाज्या घेतल्या म्हणजे आपले हात नख काळे होतात आणि ते लवकर निघत नाही. त्यासाठी मी ही आयडिया केलेली आहे. फक्त शेंडे शेंडे आपण या भाजीचे घेणार आहोत. तर अशा प्रकारे या भाजीला तुरे येतात, ही या भाजीची ओळख आहे आणि या भाजीला कुरडूची भाजी म्हणतात. तर ही भाजी आता आपण घेणार आहोत.
आणि आज संध्याकाळी त्या भाजीची रेसिपी आपण बनवणार आहोत. तर रेसिपी आपण बनवलेली आहे, परंतु भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते, म्हणून आपण आज वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहोत आणि रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर आपल्याला आता परत एक रानभाजी दिसली आहे, ती म्हणजे रानभाजी केना. केना भरपूर प्रकारचा असतो, लहान मोठा म्हणजे लांब पानाचा, थोडेसे बारीक पानांचा आणि हा मोठ्या पानांचा. तर या केण्याची भजी बनवली जातात, म्हणजे या पानांची भजी बनवली जातात आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजीसुद्धा बनवली जातात. तर याचे आपण फक्त कोवळे कोवळे पानं, हे वरची जे थोडी फांदी आहे, ते समोरचा भाग आहे, हा अशा प्रकारे तोडून घ्यायचा आहे. तर या पानाची आपण भजीही बनवू शकतो आणि भाजीसुद्धा बनवू शकतो. तर बघा अशा प्रकारे ही भाजी तोडून घ्यायची. तर केण्याच्याच बाजूला आपल्याला ही वनस्पती दिसलेली आहे, हिचं नाव आहे रिंगणी. तर याला फळं येतात, तर ते फळं खूप औषधीमध्ये वापरले जातात, त्याचा औषधीचा म्हणून उपयोग केला जातो. तर हे झाड काटेरी आहे बघा अशा प्रकारचं, आणि त्याला छोटी छोटी छोटे टोमॅटो असतात किंवा बोरं असतात, त्याप्रमाणे याला फळं लागतात, तर याला रिंगणी म्हणतात. तर केना आपण बरेच वेळा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि याचे वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे. परंतु जे नवीन आता सबस्क्रायबर आहे, नवीन माझ्या चॅनलला जोडलेली लोकं आहेत, तर त्यांच्यासाठी मी परत आता हा व्हिडिओ अपलोड करत आहे, जेणेकरून जे नवीन सबस्क्रायबर आहेत तर त्यांना अशा प्रकारच्या रानभाज्याची ओळख व्हावी, माहिती व्हावी आणि ह्या भाज्या आणल्या जातात, बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात आणि त्यांनीही अशा प्रकारच्या रानभाज्या खायला पाहिजे. म्हणून आता मी परत व्हिडिओमध्ये हा केना घेतलेला आहे आणि केण्याबद्दलची माहिती सांगत आहे. आणि झाडाला सुगरणीचे खोपे लागलेले आहेत, तर मला वाटते एका खोप्यावरती सुगरीण बसलेली आहे, परंतु इथे जरा अडचण आहे आणि खाली ओढा आहे, तर पाणी असल्यामुळे तिथे आपण जाऊ शकत नाही आणि जवळून हा व्हिडिओ आपण घेऊ शकत नाही. तरी आपल्याला लांबून सुगरणीचे खोपे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त ओढा, छोटासा ओढा मस्त वाहत आहे आणि ओढ्याच्या काठ्यावरती हे झाड आहे आणि या झाडावरती आता सुगरीण खोपे करत आहे. तर काही मस्त तयार झालेले आहे. आता आपल्याला बघा एक छोटासा खोपा दिसतो, विणायचं काम चालू आहे. तर तीन ते चार, चार नाही पाच सुगरणीचे खोपे आहेत. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाला बांधला, अशी बहिणाबाई चौधरीची कविता तुम्ही ऐकली असेल. खरोखर खूप अप्रतिम असं त्यांचं काम आहे आणि एक एक गवताचं पातं आणून त्या विणतात आणि त्याची त्याची शब्दरचना बहिणाबाई चौधरींनी आपल्या कविताद्वारे आपल्याला सांगितली आहे. तर खरोखर कविताही खूप सुंदर आहे आणि सुगरणीचा घरटासुद्धा खूप सुंदर आहे. तर चार पाच ठिकाणी आपल्याला हा सुगरणीचा खोपा दिसत आहे आणि दोन ते तीन ठिकाणी सुरुवात केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला आता दिसत असेलच.
परंतु आम्ही इथे आल्या कारणाने सुगरण इथे येत नाही. आम्ही जेव्हा आलो तेव्हा एक सुगरण इथे येऊन बसली होती आणि ते घरटं बनवत होती, परंतु आम्ही आल्यानंतर ती उडून गेली. श्रावण महिन्यात येणारी केवला भाजी, तर ती भाजी आपल्याला दिसलेली आहे. कुरडू भाजी दोन प्रकारची आहे. एक म्हणजे हे पूर्ण पानं हिरवी असतात, तर हीच भाजी भाजीसाठी घेतली जाते आणि दुसरी भाजी लाल पानाची असते, तर सहसा ती भाजी बनवायला घेत नाही. तर तीसुद्धा मी तुम्हाला आता पुढे दाखवते. आपल्याला भाजीसाठी फक्त आपल्याला हिरवी जी पानं आहे तर तीच भाजी घ्यायची आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे दुसरी जात ही आहे, तर याचे लाल पानं असतात, तर सहसा ही भाजी खायसाठी घेत नाही. तर अशी लाल पानाची भाजी असते आणि हिरव्या पानाची सुद्धा भाजी असते. तर याच्याच बाजूला हिरव्या पानाची सुद्धा भाजी आहे. बघा, या दोन भाज्यामध्ये हा फरक आहे. रानभेंडी, तर याची भाजी आपण घेतो आणि बनवतो. याच्या भाकरी बनवल्या जातात, पराठे बनवले जातात आणि ह्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर याची कोवळी कोवळी पानं घेऊन याची पराठे भाजी भाजी बनवून याच्या भाकरी केल्या जातात. तर अशा प्रकारची हे पानं आहेत, तर ही पानं कोवळी कोवळी असतानाच आपण घेतो. तर रानभेंडीची पानंसुद्धा आपल्याला दिसलेली आहेत. आता याच्याच बाजूला आपल्याला आगाळसुद्धा दिसलेला आहे. तर आगाळ्याची भाजी करतात. तर याचे फक्त कोवळे पानं, जे वरचा शेंडा आहे हा तोडून घ्यायचा आणि याची भाजी आपण बनवायची. तर अशा प्रकारे शेंडा आपल्याला तोडायचा आहे. म्हणजे हे कोवळं कोवळे पानं, जी कोवळे पानं आहेत ती घ्यायची आहे भाजीसाठी. आगाळा मस्त फ्रेश आणि कोवळा आहे, तर ही भाजी घेत आहोत आणि रेसिपी अपलोड करणार आहोत. तर मस्त याचे वरचे पानं, कोवळे कोवळे पानं भाजीसाठी घेणार आहोत. भाजी घेताना कधीही चांगली बघून घ्या, चांगल्या ठिकाणची बघून घ्या. बऱ्याच रानभाज्या आहेत ज्या गावाजवळ असतात आणि जंगलामध्ये जास्त प्रमाणात नसतात, त्या कुठेतरीच आपल्याला बघायला मिळतात, एखादं दोन झाड बघायला मिळते. परंतु या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये आगाळा आहे, तर तो आता भाजीसाठी आपण घेत आहोत. पूर्वीच्या काळी लोक खूप गरीब होते, परिस्थिती नाजूक असायची. तर अशा प्रकारच्या रानभाज्या ते शेतातून आणायचे, फक्त वाफवून तिखट मीठ टाकून त्या भाज्या बनवायचे. तेव्हा तेलही सापडत नव्हतं, तर मीठ तिखट टाकून भाज्या बनवायच्या आणि खायचे. तरीसुद्धा ते मजबूत असायचे, त्यांचं शरीर प्रकृती ठीक असायची, कुठले आजार नसायचे, व्याधी नसायचे. तसंच आता ह्या रानभाज्या खाणं जरुरी आहे, काळाची गरज आहे. काही दिवसापूर्वीच आपण ही भाजी गावावरून आणलेली आहे आणि त्याची रेसिपी अपलोड केली, परंतु मुंबईला ही भाजी आहे ही पहिल्यांदाच बघितली का इथे ही भाजी आहे. तर या भाजीचं नाव आहे मंडूकपर्णी, परंतु आमच्या विदर्भामध्ये या भाजीला भोपलीची भाजी म्हणतात. आणि ही भाजी बघा पूर्ण जमिनीला लागून असते.
तुम्ही बघू शकता का याचे पूर्ण जे वेल आहे तर तो पूर्ण जमिनीला लागून आहे आणि याची पानं पूर्ण असे जमिनीवर अंथरलेले आहेत असं वाटते आपल्याला. एका गालीच्या प्रमाणे ही भाजी पूर्ण जमिनीवर अंथरलेली आहे. तर या भाजीच्याही खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या रेसिपी बनवतात आणि ही भाजी म्हणजे औषधी गुणांना सुद्धा भरपूर आहे. तर भाजी बनवायला अशा प्रकारची हिरवी हिरवी पानं घेतात आणि याची भाजी बनवतात. बघा मस्त भाजी खूप भरपूर इथे भाजी ही निघालेली आहे.
रस्त्याने चालत असताना आम्हाला मावशी भेटलेली आहेत. त्यांनी विचारलं तुम्ही कशासाठी आलात, तर त्यांना सांगितल्यानंतर त्या बोलल्या आमच्याही शेतात बऱ्याच रानभाज्या आहे, तर चला आमच्यासोबत, आम्ही तुम्हाला काही रानभाज्या देऊ. म्हणून आता त्यांच्या शेतामध्ये आम्ही जाणार आहोत. कोणकोणत्या रानभाज्या आपण बघणार आहोत तर त्या बघण्यासाठी तुम्ही पण आमच्यासोबत या बरं का.
बघा किती छोटासा रस्ता आहे शेतामध्ये जायला आणि ही काठी इथे लावलेली असते म्हणजे हा रस्ता बंद होतो. तर आता आपण या मावशींच्या शेतामध्ये आज जाणार आहोत. ती मावशी आपल्याला केवल्याची भाजी देणार आहे. तर चला बघू केवल्याची भाजी आपल्याला किती मिळते ते. मावशी वेल कशाचे लावले ते?
बरं.
हे हे वाले?
हे मेंढर.
नाही नाही हे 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 वेल नाही, हा वेल आहे ना, भेंड्याचं नाही म्हणत.
हा मेंढर लागले. इथं हे ना केवला
अजून लहान लहान आहे ना, छोटे छोटे. तिकडे भरपूर आहे अजून. पिशवीत घेऊ का?
कौले आहे ना मी.
हा, नावाप्रमाणेच <laughs> कवडी भाजी आहे ती. तुम्ही बनवता की नाही भाजी ही?
मला या ऋषीवाल्याला घेतात.
हा बरोबर.
ऋषीवाल्यांना आल्या का मावशी भाजी काढून ठेवा, पैसे देतील ना जातील.
हम्म हम्म. अच्छा.
ऋषी नाही त्यांना द्या.
हम्म
मुगाच्या डालीत याच्या डालीत पण करतात ना त्या मसूर डालीत.
हम्म. कशाच्या? मसूर डाळ म्हणजे सुकी भाजी?
हे हे
हम्म, सुकी सुकी का? अच्छा.
ते आम्ही नाही खायत ना, बोला का नाही खायत.
नाही का? नाही,
हां, आम्ही मा- मालकरी माणसं आहो ना,
म्हणजे माळकरी आहे म्हणून मग खायची नसते.
पावन आहे ना.
हा, आम्ही पण नाही खात मसूर.
हां
हो. मग तुम्ही हे दुसरं असं काही नॉनव्हेज वगैरे खात नाही मग?
हां,
माळकरी आहेत.
नाही
आम्ही पण माळकरी आहे, पण माळ नाही खात, पण आम्ही खात नाही काहीच.
आम्ही पण माळकरी आहे.
नाही ना
हो
नाही नाही नाही, शाका शाकाहारी आहे, शाकाहारी.
चण्याडाले हा शाकाहारी.
हो,
म्हणून तर जंगलानं फिरतोय भाज्या घ्यायला.
कधी लागली तर सांगा मग देईन भाजी.
बर,
हो,
मेंढ मेंढ चालू आहे हो.
असं का?
बा- येतात नाही तशी याचे हो.
हं.
पार्टी असते बाबा.
हा,
मावशी भाजी काढून ठेवा हो आम्ही रविवारी येऊ.
असं. आता इथे रस्ता असा आहे की म्हणजे इथून रस्ता असेल किंवा आतमध्ये शेतात कोणी आहे असं समजणार पण नाही.
हं. नाही ते मा आल्या का थांबून जातात तिथं बसतो ना मी त्या मोरीवर.
हं. हं. अच्छा.
मावशी आणि काका या शेतामध्ये काम करतात. दोघंच जण खूप म्हातारे आहे, वयस्कर आहे, तरीसुद्धा या शेतामध्ये भरपूर कामं करतात, दिवसभर काम करतात आणि ज्या काही रानभाज्या आहेत किंवा लावलेल्या भाज्या आहेत ते विकतात आणि आपला त्या पैशावरती उदरनिर्वाह करतात. तर या शेतामध्ये आल्यानंतर आता आपल्याला कुरडूची भाजी दिसलेली आहे, टाकळ्याची भाजी दिसली, परत आघाडा आहे, भुईआवळ्याची भाजी आहे आणि केवल्याची भाजीसुद्धा आहे.
याला दुधी म्हणतात.
हं.
ही जी तुम्ही तोडली ना, ही दुधीची भाजी आहे.
हं. हो का?
हो, आणि वाफवून घ्यावं लागते, पाणी काढून टाकायचं आणि मग तुम्ही कांदा, मिरची, लसूण वगैरे समजा किंवा मुगाची डाळ टाकून त्याची पण भाजी बनवू शकता.
सुकी सुकी बनव.
हा, सुकी भाजी. ते पेशी कमी होतात की नाही, पांढऱ्या पेशी, त्याच्यावरती पण ते म्हणजे हे असं कच्चेच पानं खातात.
हा हो.
असं आपली हिरवी भाजी अशी म्हणजे तोडून घ्यायची आणि असेच पानं खातात.
हा हा हो का?
हो, पेशी कमी होतात तेव्हा.
नाही ना, लाडक्या बहिणींचे पैसे येतात.
अच्छा, हा.
आम्हाला नाही.
नाही का?
हा, सगळ्या बायांना आलं, मनात नाही फक्त अख्ख्या गावाला.
हां, अच्छा अच्छा, असं काय.
त्यांना माहिती आहे तुमच्या घरी शेती भरपूर आहे.
हा
<laughs> आपण आज मावशीच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि मावशीच्या शेतामध्ये आपल्याला भरपूर भाजी मिळालेली आहे.
हा हा.
केवला आहे, परत कुरडूची भाजी आहे. त्याच्या पानाच्या पाठीमागे छोटे छोटे आवळे लागलेले असतात, म्हणून याला भुई आवळा म्हणतात. तर याची पण भाजी बनवतात. तर आपल्याला बऱ्याच भाज्या मावशीच्या शेतामध्ये मिळालेल्या आहेत आणि आता आम्ही मावशीला पण कामाला लावलेलं आहे. <laughs> मावशी आपल्याला भाज्या देत आहेत तोडून.
भुई आवळ्याचं झाड कसं असते तर बघा, पानाच्या खालच्या बाजूला छोटे छोटे फळं लागलेले असतात. तर हे आहे भुई आवळ्याचं झाड. भुई आवळ्याची झाडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, परंतु भाजी घेता येईल एवढे झाडं कुठेच मी आतापर्यंत बघितलेले नाही. परंतु या शेतामध्ये ही झाडं भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि ह्या मावशी ही भाजी आपल्याला देत आहेत, म्हणून आता ही भाजीसुद्धा आपण घेतलेली आहे. केवला पण भरपूर आहे आणि भुई आवळ्याची झाडंसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे, म्हणून भुई आवळ्याची भाजी घेत आहे आणि याची रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, जेणेकरून याचे फायदेही सर्वांना माहीत होतील आणि रेसिपीसुद्धा माहीत होईल.
भरपूर तोडली बघा मावशींनी भाजी.
<laughs>
या आपली शेपू लागते खायला.
हां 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 तस तशी.
शापू नाही काय फरक नाही
हां, अच्छा अच्छा अच्छा. आता आता तुम्ही काम करायला आले का?
ते आम्ही लोक पण खातो. हा हा, भाता भात तयार ना.
काम करायला आले शेतात? अच्छा अच्छा. भात लावायचा आहे आता?
हा हा, ते नाही भाता.
सर्व भात लावणार का या शेतात? अच्छा अच्छा अच्छा.
ही जी भाजी आपण बघत आहात ती आहे खुरासणीची भाजी. तर ही भाजी पेरली जाते, म्हणजे याचं पीक घेतलं जाते आणि याला जी फळं येतात, जी बी येते ते म्हणजे आपलं कराळ करई, त्याची चटणी बनवतात. काळ्या कलरचं असं लांब असं बी असते. तर आपण बघितलं असेल आणि आपल्या कदाचित ओळखीचं सुद्धा असेल. ढगं भरून येत आहे आणि कधीही पाऊस सुरू होऊ शकतो. तर पूर्ण आभाळ आता भरलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये फिरणं, निसर्गाचा आनंद घेणं खूप मनाला हे दृश्य, हा निसर्ग भावणारा आहे.
ही फुलाची भाजी बघा, बघी का ही फुलाची
आणि अशा ऋतूमध्ये, अशा निसर्गामध्ये आम्ही भाजी घेत आहोत,
हो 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 हो.
तशी शापू अशी लागते खायला.
भटकंती करत आहोत.
कशी? अच्छा, शेपूच्या भाजीसारखी ना?
हा हा, शापू
ही भाजी
वेगळी नाही का ही? हीच आहे, हीच आहे ही.
नाही, हीच आहे
सगळी तीच आहे.
अच्छा, पण हे हां असं असं.
जी जुना आहे म्हणून त्यांनी गेली.
आता का उद्या ना नाही, त्यांचं त्यांना माहिती आहे ती खात्यात.
हे जुनं का भाजी ही काय नाही तर आम्हाला काय माहिती नाही खायला.
हा हे करडकुंबीची भाजी आहे का पाभारी? की तेच आहे? नाही, हेच आहे वाटतं, तेच आहे.
नाही, काय नाही,
करळ कुंभ इकडे नाही आहे कुठं.
फुलाची पेरलेली ना.
करळ कुंभाची भा भाजी आपल्या विदर्भात.
तुम्ही आंबाडी नाही लावत?
आंबा झाली ती आहे
आहे का? गवतीची आपण लावायचा.
गवतीच्या नाही आणला.
हे मला वाटलं गवतीच्याच झाड आहे की काय.
नाही नाही,
नाही ना?
गवत येते,
हा,
गवत गवत
गवत आहे गवत.
मग गवतीच्या लावायचं ना, किती महाग जाते विकला की. चहा मस्त लागते गवतीची आता.
मस्त. आम्ही होता, आम्ही शेता होता न्यायला पहिला उपटला.
हा, असं काय?
ही भाजी सगळी यायची खायला शेवळ्याची लोट लोट आम्ही लोक लोट लोट बघतो लोट.
हा, कसली भाजी आहे ही? लोत. लोत का?
सुकोडीले सुकोडीले तेल कांद्यावर करायचे
अच्छा अच्छा. मग हे हे कोवळे कोवळे पानं घ्यायचे याचे की
आहे आमच्या घरी. हा
आणि ते वाळवायचे.
जून झालेत पानं? हा
नको, सध्या नको, हे मोठे यायला.
आता नाही, आता काय करायचे, उमवायची, तिला वाळवायची आणि ती वाळवली का आपलं तेल कांद्यावर करायची.
हो हो. अच्छा, करायची करायची, बरोबर. आपले जंगली सुरण
हा
ही कफवा नाही.
थकवा नाही ते चीज आपल्या ह्या टाकायला.
हे बघा, हे असे इथे मस्त कोवळे कोवळे आलेले आहेत, है ना?
हा ते चीज एकच लागते लोट
हा हा, लोथ आहे, बरोबर.
तर आणखी लोथ ही भाजी पण आहे.
मिरचीची भाजी.
इथे भरपूर प्रमाणामध्ये पालेभाज्या आहेत, लावलेल्या आहेत आणि उगवलेल्या सुद्धा आहेत. तर आता काही रानभाज्या आपण घेणार आहोत.
माझं आधी सत्तर वय आहे.
सत्तर वर्ष बघा, सत्तर वर्ष मामांचं वय असून बी शेतामध्ये काम करतात.
हा, सत्तर वय.
हे जुनी माणसं.
जुनी ती नाही नाही काम नाही केलं असं माणसाने.
आताचे माणसं काम नाही करू शकत एवढं. हां, बघा त्यांचं वय बघा, शरीर बघा आणि काम करायची त्यांची बघा, हे किती कष्ट करतात शेतात बघा.
मला काय
सर्व भाज्या, भेंडी वगैरे सर्व पेरतात आणि मार्केटला पण घेऊन जातात.
बाकी घेऊन जात.
हां, बघा या वयात पण काम करतात, हातपाय चांगले राहतात, शरीर चांगलं राहते, निरोगी राहतं.
हा, आता कधी याल ना दोघांतले वस्तीला आमच्याकडे जेवण खाऊन करू आपण, बोलू चालू राहू.
हां, येऊ येऊ हो, येऊ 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 नक्की.
या शिकायला.
हां, हे तंबाखू टाकून या पानांचे ते पानं बिळ्या बनवतात.
हा, मी बनवतो, दिवे बनवतो.
हां, या या झाडाचं पान आहे का हे?
ह्या झालं पण आपट्याचा.
हां, आपट्याचं पान आहे.
हां हां हां, यावेळी सही नंतर साफ नंतर.
आपट्याच्या पानाच्या बिड्या बनवतात मामा. हां हां हां, अच्छा अच्छा.
हां, बनवून दाखवू, बनवून दाखवू.
एक बनवून दाखवा ना.
वाटेत भेटलेली मावशी आणि हे काका, त्यांची आणि आमची आता एवढी ओळख झाली की जसं काही खूप जुने आमचे संबंध आहे, आम्ही एकामेकाला ओळखतो.
ही बाशी बनवायची
त्यांनी एका छोट्याशा भेटीमध्ये आम्हाला आपलं केलं आणि जेवायला एक दिवस घरी या म्हणून आग्रहाचं आमंत्रण दिलं.
झाली,
त्यांची एक कौतुकाची गोष्ट
झाली बिडी तयार.
झाली तयार.
म्हणजे आपट्याच्या पाण्यामध्ये त्यांनी तंबाखू टाकलेली आहे आणि त्याची बिडी तयार
हां, मस्त छान आयडिया आहे. <laughs> चालेल.
हां, असं आहे.
केलेली आहे. कल्याण मुरबाड रोडवरती शहाडच्या पुढे काही किलोमीटरवरती पांजरपोळ असं ठिकाण आहे. तर त्या ठिकाणावर दोन्ही बाजूला गोशाळा आहे आणि त्याच्या आधी अशा काही महिला ह्या रानटी भाज्या म्हणजेच रानभाज्या घेऊन विकायला बसलेल्या असतात. सकाळच्या वेळीसुद्धा असतात आणि संध्याकाळच्या वेळीही असतात. तर आपल्याला जर रानभाज्या आवडत असतील आणि आपल्याला खाव्याशा वाटत असतील तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही ह्या रानभाज्या नक्की आणू शकता आणि खाऊ शकता. तर ज्या ज्या रानभाज्या आता सध्या मिळतात त्या सर्व रानभाज्या इथे विकायला असतात आणि वाजवी दरामध्ये. करटुलेचा भाव आहे पन्नास रुपये पाव किलो. तसेच इतर भाज्या म्हणजे कुरडू, टाकळा, फोडशी आणि इतर रानभाज्या इथे विकायला असतात. परंतु आता ठराविकच भाज्या आहे, सकाळच्या वेळी जास्त भाज्या असतात. तर बघा, येणारे जाणारे येथे आवर्जून थांबतात आणि ह्या भाज्या घेतात. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक रानभाज्यांची माहिती, रानभाज्यांची ओळख, त्याची रेसिपी जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुम्ही लगेच बघू शकाल. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद मंडळी.